हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत बसस्टॉपवरती. तर बघा मोसम पण काळा काळा करत आहे आणि समोरच आहे चर्च. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे. आणि पाऊस येणारच असा वाटते, खूप काळा काळा झालेला आहे. आणि विमान समोर बघत आहे बस कधी येणार म्हणून. तर आम्ही बसस्टॉपवर आहोत आणि कुठे जाणार आहोत ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. आम्ही जाणार आहोत मडगावला. तर ते कशासाठी जाणार आहोत तर बघा नक्की शेवटपर्यंत. आणि बघा समोर बस आलेली आहे. ज्या बाजूला बस जात आहे त्या बाजूला आम्हाला जायचं नाही आहे, आम्हाला ह्या बाजूला जायचं आहे. तर बघा पाऊससुद्धा सुरू झालेला आहे, याच्या आधी सांगितलं होतं तसंप्रमाणे. तर बघा पाऊस येतच होता, तर आम्ही बसमध्ये बसलो आणि पाऊस चालूच असताना बसलो आम्ही बसमध्ये. तर आम्ही सगळ्यात मागच्या सीटवर जाऊन बसलेलो आहोत आणि गाणं लागलेलं आहे म्हणून हा विमान बघा त्याचे पाय थिरकत आहेत आणि समोर पूर्णपणे बस खाली आहे आणि आम्ही सगळ्यात मागे बसलेलो आहोत. हा बघा विमान कसा डान्स करत आहे, बघू शकता तुम्ही. आता वेळ आहे मडगावला पोहोचायला, तर आता पोहोचणारच. तर मित्रांनो, तुम्ही कुठे कुठे जाणार आहात गणपती बाप्पांचे दर्शन करायला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठे गेले होते ते सुद्धा सांगा. आम्ही पण दर्शन घ्यायला जात आहोत गणपती बाप्पांच्या. तर आम्ही पोहोचतच आहोत, जवळच आलेलो आहोत. तर बघा मित्रांनो, आम्ही पोहोचलो मडगावला. तर बघा गणपती बाप्पाचे दर्शन केलेलं आहे आणि बघा डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. हा गार्डनमध्ये आहे डेकोरेशन पण आणि गणपती बाप्पाचे स्थापन गार्डनमध्ये केलेलं आहे. तर मित्रांनो सोबत म्हणा गणपती बाप्पा मोरया. तर बघा समोरच हवनकुंड पण होतं. आम्ही येताबरोबर ह्या चेअरवर बसलेलो होतो, कारण की थकल्यासारखं वाटत होतं. यांच्या पप्पांची तब्येत बरी नव्हती म्हणून थोडा वेळ बसून राहिलेलो होतो आम्ही. आणि बघा हा आहे समोरचा गार्डन, तुम्हाला दाखवत आहे मी. आम्ही लवकर गेलेलो होतो, 9 या 10च्या 9च्या सुमारासच निघून गेलो होतो. म्हणून बघा किती ऊन पण कडक आलेली आहे. आताच मी तुम्हाला दाखवले होते की खूप पाऊस येत आहे आणि बघा आताच दाखवते की ऊन पण निघालेली आहे. इथं असंच आहे, पाऊस येतो आणि जातो, येतो आणि जातो, येतो तर खूप येतो, नाही तर येत नाही. तर बघा हे समोर समोर जात आहेत आणि मी त्यांच्या मागे मागे तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे गार्डनचे, मुलांना पण दाखवत आहे. आणि बघा समोर जो तुम्हाला दाखवते ना तिथून मेन गेट आहे. तर आम्हाला मेन गेटवर उतरायचं नव्हतं, आम्हाला बसने मधल्या भागात उतरवला होता. हा बघा कमळाचा छोटासा पाऊंड आहे आणि बघा पूर्णपणे गार्डन आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही मेन गेटवरूनच निघणार आहोत दुसऱ्या गणपती बाप्पांचे दर्शन करायला. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा, हा आहे मेन गेट. मेन गेटवरच लिहिलं होतं गार्डन म्हणून. बघा, ग्रासने हा असा बनवलेलं होतं गार्डन म्हणून नाव लिहिलेलं होतं. खूप छान आहे हा गार्डन. आता जिकडे तिकडे हिरवंच हिरवं आहे ना, त्याच्या कारणाने खूप छान दिसते. तर बघा, आम्ही दुसऱ्या गणपती बाप्पांचे दर्शन करायला आलेलो आहोत. तो आहे मार्केटमध्ये. आम्ही होतो आता गार्डनमध्ये, आता आलो मार्केटमध्ये. तर बघा, समोरून तुम्हाला दाखवतो मी इथला डेकोरेशन. ह्या बाजूने जावा लागतो आणि राऊंड मारून ह्या बाजूने निघतो. सर्वांचे येणे जाणे सुरूच होते. तर म्हटलं थोडासा तुम्हाला पण दाखवूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, लाईक नक्की करा, शेअर करा. एकदा पुन्हा म्हणा, गणपती बाप्पा.